हॅलो.
सर नमस्कार.
नमस्कार, बोला.
कसे आहे सर तुम्ही?
बोला ना, काय काम होतं? अर्जंट आहे का?
अर्जंट आहे एक.
काय?
कापशीवरून चिखलगाव आणि पातूरकडे एक ट्रक येतोय, त्याच्यामध्ये 10 ते 12 गोवंश आहेत. त्या ट्रकावरती निळू पाटील लिहिलेलं आहे. आपल्या पोरांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही थांबले नाही.
पोरांनी कशाला थांबवला?
कापशीमध्ये हात दिला होता पोरांनी माहिती विचारण्यासाठी.
पोरांनी कशाला थांबवला? मी सांगितलं होतं ना रणजित.
सर, नाही सर, माहिती तर विचारावं लागेल ना. हॅलो.
म्हणून नाही विचारायचं ते, तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाही आहे.
सर, अधिकार दिलाय संविधानाने. तुमचे लोक जात नाहीत ना सर, पैसे खातात तुमचे लोक.
पण मला पुरावे दे. हे असलं फालतू गोष्ट बोलायचं नाही.
माझ्याकडे पुरावे आहेत ना. नाही नाही, माझ्याकडे पुरावे आहे. तुम्ही कारवाई करणार का?
हा, कुठं तक्रार करायची असेल तिकडे तक्रार कर.
कारवाई करणार का? तुमच्या पातूरमध्ये किती स्लॉटरिंग चालू आहे माहिती आहे का तुम्हाला?
मला सगळं माहित आहे, मला तू सांगू नको काय करायचं आहे काय नाही ते.
मग जाते का? जाते का तुमचं? नाही, हे भाषा नाही सर तुमची बोलायची, ही भाषा नाही आहे.
नाही, बोलायचा प्रश्नच नाही ना.
ही भाषा नाही आहे. मग तुम्ही का नाही करत कत्तलखान्यावरती कारवाई?
मला कुठे?
कत्तलखान्यांवरती कारवाई नाही करणार, आम्हाला अधिकार आहे. तुम्ही का तुमच्या पातूरमध्ये किती स्लॉटरिंग सुरू आहे?
हा, ठीक आहे ना, बघू ना पुढच्या वेळेस, काय अडचण नाही.
तुमच्या पातूर शहरामध्ये किती कत्तलखाने सुरू आहे सांगा मला.
हे तू मला सांगायचं नाही.
नाही नाही, तुम्ही भाषा नाही तुमची बोलायची.
हे मला माझे वरिष्ठ विचारतील, हे मला माझे वरिष्ठ विचारतील, हे मला माझे वरिष्ठ विचारतील, त्याला उत्तर देईल मी काय उत्तर द्यायचं आहे ते.
नाही नाही, मी सांगतो ना. नाही, ठीक आहे ना, मी जातो ना तुमच्या वरिष्ठांकडे. नाही नाही, याचा अर्थ तुम्ही डोळे लावून घेतलाय सर. असं नाही, ही पद्धत नाही.
डोळे लावून घेतलंय का डोळे उघडे आहेत हे तू मला सांगायचं नाही.
तुमच्या पातूरमध्ये किती गोवंश कत्तल होत आहे तुम्हाला माहिती आहे का?
हा,
असं केवळ आम्ही तुमच्या लोकांना सांगितलंय का?
अरे तू कोण आहे मला विचारणार?
मी काय म्हणतो, आम्हाला अधिकार.
तू कोण आहे मला विचारणार?
मी सांगतो ना मग.
रणजित कोण आहे विचारणार मला?
मी काय म्हणतो सर, मी काय म्हणतो सर, ही भाषा नाही तुमची, ही भाषा नाही आहे तुमची, ही भाषा नाही आहे.
माझा वरिष्ठ आहे, कोण आहे? हा मग अरे भाषा नाही म्हणजे काय? मी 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 माझ्या वरिष्ठांना हा
ही भाषा आरोपींसोबत वापरा तुम्ही, मी आरोपी नाही आहे. तुम्ही एखाद्या आरोपीसोबत वापराय भाषा, हे भाषा माझ्याशी वापरायची नाही सर. मी सांगतोय तुम्हाला, मी काय आरोपी नाही, माझे काही दोन नंबर धंदे नाही आहेत माझे.
हा, मग माहिती द्यायची आणि बाजूला व्हायचं, माहिती द्यायची आणि बाजूला व्हायचं.
मी काय म्हणतो, नाही नाही नाही, माहिती म्हणजे काय, आमचं विचारणं काम आहे ना तुम्हाला.
हा.
जनता मालक आहे, तुम्ही काय काय असं थोडी आहे. हा, ही भाषा मी काय सर, जनता मालक हो सर, आमचा अधिकार आहे विचारायचा तुम्हाला.
तू मला विचारायचं काम नाही ना भाऊ, माझे वरिष्ठ आहेत ना, माझे वरिष्ठ आहेत. आणि याच्या पुढे मला फोनही करायचा नाही, काय करायचं ते वरिष्ठांना सांगायचं.
का नाही फोन करायचा तो? अरे आमचा अधिकार आहे, तुम्ही त्या खुर्चीवर बसले.
हा, नाही नाही नाही, बसलेलो आहे तर मी माझ्या वरिष्ठांना उत्तर देईल मी.
मग म्हणजे काय घरचा लावलाय काय कायदा तुम्ही? ही भाषा नाही तुमची बोलायची, ही भाषा नाही आहे तुमची बोलायची.
घरचा लावला तू, मग काय तुम्ही घरचा लावलाय कायदा? कोणाला कोणाला हे करायचं?
बिलकुल बिलकुल सर, बिलकुल सर, बिलकुल तुमचं काम आहे तुमच्या पातूरमध्ये.
हा ठीक आहे, बघेल ना मी, बघेल ना. याच्या पुढे फोन नाही करायचं मला, तुला काय करायचं करायचं.
मी काय म्हणतो सर, नाही, बिलकुल करेल, बिलकुल करेल, बिलकुल करेल. जो पण तुम्ही त्या पदावर आहे फोन.